वाघाच्या हल्ल्यात गुराखी ठार. वाघाच्या हल्ल्यात गुराखी ठार झाल्याची घटना घडली आहे. जंगलात चरण्यासाठी जनावरे घेऊन गेलेल्या गुराख्यावर वाघाने हल्ला केला. ही घटना 30 तारखेला रामटेक तालुक्यातील देवलापार बीटातील करवाई राऊंड क्रमांक 474 परिसरात घडली. बालकराम कृष्णा ढोबळे वय 60 वर्ष, राहणार लोधा असे मृत व्यक्तीचे नाव आहे. वाघाच्या हल्ल्यात गुराखी ठार झाल्याचे वृत्तामध्ये नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. माहितीनुसार लोधा गावातील रहिवासी बालकराम कृष्णा ढोबळे हे सोमवारी सकाळी 11 वाजता देवलापार बीट अंतर्गत कारवाई राऊंडच्या बीट क्रमांक 474 मध्ये त्यांचे गुरे चरण्यासाठी गेले होते. संध्याकाळनंतर गुरे घरी पोहोचले. नंतर गुराखी घरी पोहोचला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी देवलापार पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. मंगळवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास बीट क्रमांक 475 मध्ये गुराखीच्या विद्रूप मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच RFOR Dongre यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृतदेहाचा पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी देवलापार उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. वन विभाग आणि देवलापार पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी पुढील तपास सुरू केला आहे. जनता टाइम्स JATa Tv चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.